खरं तर अजित पवार तुम्ही म्हणता त्याप्रमाणे समजा जर निवडणूक नाही लढले तरी अजित पवारांबरोबरचे गेलेले जे काही आमदार खासदार आहेत ते निवडणुकांमध्ये लढू शकतात, म्हणजे त्यांना आपण म्हणूया निवडणूक लढता येऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये म्हणजे तुम्ही
जे तुरुंगात गेलेले आहेत भुजबळ ह्याच्यापूर्वी 2 वर्ष जाऊन आले, त्यांना लढवता येणार नाही. जे मुंडे जे सरकारनं बंदी घातली तरी घरात तमाशा करतात परराज्यातनं नर्तकी आणून, तो मनुष्य निवडणूक लढवायला योग्य नाही, कोणी त्याला मत देणारही नाही. आणि बाकीचे जे आमदार आहेत ते जे आहेत त्यांनी निवडणूक लढवायची नाही लढवायची त्यांचा प्रश्न आहे, पण ते अजित पवारच्या नावानं निवडून येणार नाहीत. ते जर शरद पवारांच्याकडे परत गेले आणि घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवे, अगोदर त्यांच्याच चिन्हावरती निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याच शरद पवारांच्या नावानंच निवडून आलेले आहेत, त्यांनी तिकीट दिलं म्हणूनच निवडून आलेले आहेत, आणि म्हणून ते जर परत गेले तर ते निवडणुकीला उभे राहू शकतात.
पण सध्या तर चिन्ह आणि पक्षाच्या नावाचा लढा जो आहे तो केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये आहे आणि अजित पवार गटातले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते दावा करतायत की ते दावा करतायत की त्यांना मिळेल.
अजित पवारांना नाही मिळणार, नाही पैसा पक्षाचंही नाव नाही मिळणार आणि चिन्ह तर मिळूच मिळणार नाही. चिन्ह शरद पवारांनी स्वतः प्रयत्न करून मिळवलेलं आहे. पक्षाचं नाव काँग्रेसमधनं बाहेर पडताना शरद पवारांनी मतभेद झाल्यावर बाहेर पडले तेव्हा त्यांनी काही मागितलं नाही, काही मागितलं नाही. त्यांनी स्वतः पक्षाचं नाव, त्यांनी स्वतः पक्षाचं चिन्ह मिळवून आणलं. आता हे जे निवडून आलेत त्या चिन्हावरती, हे जर शरद पवारांच्याकडे परत गेले तर ते निवडणुकीला उभे राहू शकतील.
खरं तर ह्या सगळ्यामध्ये असं सुद्धा आहे की उपमुख्यमंत्री पदावर आहेत अजित पवार आणि त्यांना स्वतःलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न म्हणजे राजकीय दृष्टीचे प्रयत्न जे आहेत ते ते करतातच आहेत. तर तुम्हाला असं वाटतं का?
अहो, जेलमध्ये झालेल्या माणसाला निवडणुकीला उभं राहता येणार नाही आणि जाणार आहे पुढच्या 4 महिन्यामध्ये अजित पवार जेलमध्ये. अहो तो कसला मुख्यमंत्री होणार हो? अहो त्याला कुणी भेटायला सुद्धा जेलमध्ये जाणार नाही.
बरं, मग 2024च्या ज्या निवडणुका होतील तर राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाची शर्यत ही कायम राहिलेली आहे, ती तेव्हा जास्त मोठ्या प्रमाणात.
Devendra Fadnavis, शिंदे सुद्धा पक्ष फोडून बाहेर पडलेत, निवडून आले शिवसेनेच्या नावानं बाळासाहेब ठाकरेंच्या ना, आणि नंतर मग सरकार बनवायसाठी तिकडे गेले, ते सुद्धा मुख्यमंत्री. आणि आत्ता त्यांना सरकार चालवायला येत नाही. ह्याचं म्हणणं त्याचं, ग्रामसेवकाचं म्हणणं ह्याच्याप्रमाणे द्या, त्या अंगणवाडी सेविका त्यांचं, आणि अवकाळी पावसाचा आणि दुष्काळ, मराठवाड्यामध्ये दुष्काळ आणि विदर्भ महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस, हा विषय त्यांना चांगलेपणानं हाताळता आला नाही. कांद्याचं उत्पन्न झालेलं आहे, कांद्यांचं उत्पन्न जिरायती आहे, म्हणजे त्याला पाणी लागत नाही, जिरायती आहे. कांद्याचं उत्पन्न ह्या वर्षी आपल्या महाराष्ट्राच्या गरजेपेक्षा जास्त झाले आणि म्हणून ते त्याला दर नाही. ह्या वेळेला काय करायला पाहिजे? निर्यात कांदा परदेशी पाठवायला पाहिजे. मागणी आहे, आपल्यातला कांदा चांगल्या प्रकारचा असतो, लाल भडक गुलाबी रंगाचा असा फार चांगला असतो का, तर ह्यांनी निर्यात बंदी घातलेली आहे. ती निर्यात बंदी उठवायसाठी हे त्यांनी 10 वेळा विधानसभेमध्ये जाहीर केलं नागपूरला की आम्ही प्रयत्नशील आहोत. अहो त्या शहानी ह्यांना भेटसुद्धा दिली नाही. आणि मग सांगितलं एक दिवशी Devendra Fadnavis त्या दिल्लीच्या अन्नमंत्र्यांना भेटायला गेले आणि त्यांनी सांगितलं की भारत सरकार मोठ्या पद्धतीनं कांदा विकत घेणार आहे. अहो नाही घेतला. तुम्हाला कोणी कुत्रं विचार नाही, तुम्हाला काही महत्त्व नाही. आता झाले, Devendra Fadnavis होतील मुख्यमंत्री, शिंदे नाही.
हे तुम्ही म्हणताय,
आणि अजित पवार तर जेलमध्ये गेल्यावर नावाच झाला.
पण मराठा आरक्षण
शिंदे हे माझ्या दृष्टीनं मुख्यमंत्री पदाला योग्य नाहीत, कारण कांद्याचा जसा विषय त्यांना सोडवता आला नाही तसा ऊसाच्या दराचा विषय सोडवता आला नाही आणि ऊसाच्या दरासाठी कारखानदार आणि शेतकरी एकमत शेतकरी संघटना एकमत झाली नाही आणि कारखाने सुरू, खरं म्हणजे मार्च महिन्यामध्ये कारखाने सुरू होतात, एप्रिल महिन्या मार्च महिन्यात पावसाळा संपला की लगेच दिवाळीच्या मानाने शुभारंभ करतात.